जय महाराष्ट्र. हीच घोषणा बुलंद ठेवण्यासाठी 20 तारखेला मशालीवरच मतदान झालं पाहिजे. आपल्याला 6 वाजेपर्यंतची परवानगी मिळाली असली तरी जास्ती वेळ आपल्याला घ्यायचा नाहीये, कारण मला माहिती आहे की आपण पण सगळेच गेले 15 दिवस घरोघरी जाऊन ह्याच मशालीसाठी, आपल्या भगव्या झेंड्यासाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीसाठी प्रचार करत आहात, दिवस रात्र मेहनत करत आहात. पुढच्या 48 तासात ज्या संधीसाठी आपण 2 वर्ष थांबलो होतो, ज्या वेळेसाठी आपण थांबलो होतो की आपल्याला EVM वर बटन कधी दाबता येईल, ती वेळ आता येणार आहे, ती म्हणजे 20 नोव्हेंबरची. आपण जसे सगळे प्रचार करत आहोत तसंच काल परवाकडेच पंकजाताईंनी सांगितलेलं आहे की भाजपला जिंकवायला गुजरातमधून 90,000 लोक आलेले आहेत. 90,000 म्हणजे तुम्ही विचार करा, भाजपला इथे लोक मिळत नाहीत, एकनाथ शिंदेना लोक मिळत नाहीत, तर मग दुसरीकडून आणतात आणि हेच लोक आहेत ज्यांना आपला महाराष्ट्र लुटायचा. मी तुम्हाला एवढंच विचारतोय, जास्ती वेळ घेणार नाही, कारण तुम्ही सगळेच वरळीकर आहात, तुम्ही माझं काम बघितलंय, आमच्या सगळ्यांचं काम बघितलंय, तुमचं प्रेम आणि आशीर्वाद सोबत नसतं आमच्या, तर तुम्ही आले नसतात. पण आज तुम्हाला विचारतोय, जी लूट ह्या गेल्या 2 वर्षात आपण पाहिलेली आहे ती लूट चालू ठेवायची की परिवर्तन पाहिजे? जे गद्दार ज्यांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, सगळ्यात कठीण काळात खंजीर खुपसला, ते गद्दार आपल्या डोक्यावर पाहिजेत की परिवर्तन हवंय? जी भाजपा महाराष्ट्र द्वेष्टी आहे, ज्या भाजपामुळे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात देखील घोटाळा झाला, ती भाजपा हवी आहे की परिवर्तन हवंय? आणि जर परिवर्तन हवं असेल, जर आपले कुटुंब प्रमुख पुन्हा एकदा त्या सत्तेच्या स्थानी बसवायचे असतील आणि सत्याचा विजय करायचा असेल, तर आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? निशाणी कुठची? इथे मी पण नाहीये, इथे उमेदवार सगळीकडे संपूर्ण महाविकास आघाडीचे असतील, जिथे जिथे आपण लढत आहोत सगळीकडे उमेदवार एकच आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे. हेच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि ध्येय आपल्याला एकच आहे, महाराष्ट्र जिंकवायचं आहे. आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? मशाल, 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 मशालीवर मतदान करा आणि ह्या महाराष्ट्रातला अंधार दूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. काम सुरू झालेलं आहे. या पुढच्या 48 तासात गद्दार मिंदे भाजप पैशाचा वाटप करेल. स्वतःला 50 खोके घेतलेत, इथे 1000-2000 रुपये वाटतील. तुम्ही लोकांना सांगायचं आहे, हे 1000-2000 रुपये या एका रात्रीत एका दिवसात संपून जातात. पुढची 5 वर्ष आपल्याला वाया घालवायची नाही आहेत. आपलं भवितव्य जे आहे ते कोणाच्या हातात आहे? मशाल.
सर्व सैनिकांना सांगणं आहे, रात्र वैऱ्याची आहे. या दोन रात्री आपण व्यवस्थित लक्ष ठेवा आणि जे खोकेवाले येतील त्यांना माचीसच्या बॉक्समध्ये घालून परत पाठवा.